नमस्कार, मी रेणुका, Mummy's Foods & Kitchen मध्ये मी तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आपण आता उन्हाळी रेसिपीजला सुरुवात केलेली आहे. छान असे कडाक्याचं ऊन पडायला लागलेलं आहे, म्हणजे आपले मस्त असे वाळवण पदार्थ आपण आता बनवणार आहोत. तर आज मी बनवणार आहे बटाटा साबुदाण्याचे पळी पापड. अतिशय सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारे आणि अतिशय अप्रतिम असे लागणारे. तर त्यासाठी मी एक छोटे पातेले भरून साबुदाणे घेतलेले आहेत. तर आपण हे पापड अतिशय असे परफेक्ट मेजरमेंटमध्ये बनवणार आहोत, म्हणजे न चुकता किंवा न तुटता आपले हे पापड होणार आहेत. तर मी एका मिक्सरच्या जारमध्ये व्यवस्थित असे साबुदाणा ग्राइंड करून घेतलेला आहे. तर होईल तेवढा आपल्याला हा साबुदाणा छान असा मिक्सरच्या जारमध्ये व्यवस्थित असा ग्राइंड करून घ्यायचा आहे. तर मी 2 पॅचेसमध्ये व्यवस्थित असे हे साबुदाणे दळून घेतलेले आहे. तर आता मी इथे गरम पाणी करून घेतलेले आहे आणि इथे गरम पाण्याने आपल्याला हे दळून घेतलेले साबुदाणे छान असे भिजवून घ्यायचे आहे. तर आपल्याला साबुदाणा भिजवत असताना गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, म्हणजे व्यवस्थित असा साबुदाणा झटपट असा भिजला जातो किंवा त्यामध्ये गुठळ्या अशा तयार होत नाही. तर आपण आता एका पातेल्यात साबुदाण्याला किती पाणी घालणार आहोत, तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर आपण आता हा साबुदाणा भिजवण्यासाठी टोटल इथे 5 पातेले गरम पाणी घालून घेतलेले आहे. तर आपण फक्त हे साबुदाणा भिजवण्यासाठी 5 पातेले पाणी घातलेले आहे. त्यानंतर आपल्याला पुन्हा शिजवण्यासाठी किती पाणी लागणार आहे तर ते बघण्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा. आता मी साबुदाणे हे 3 तासासाठी भिजवून घेतलेले आहेत आणि अर्धा किलो साबुदाण्याला मी आता अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत. तर छान आपल्याला असे पातळ सालीचा मोठा बटाटा घ्यायचा आहे आणि बटाटा हा वरचे साल काढून लगेच त्याला पाण्यामध्ये घालायचे आहे, नाहीतर बटाटा हा काळवटला जातो आणि किसही आपला व्यवस्थित दिसत नाही. तर अशा पद्धतीने मोठ्या छिद्राची आपल्याला किसणी घ्यायची आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे बटाट्याचा किस करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला बटाट्याचा किस जास्तीचा टाकायचा असेल तर तुम्ही अजून 1-2 बटाटे जास्त घेऊ शकता. तर बघू शकतात अशा पद्धतीने मस्त असा लांब सडक आपल्याला बटाट्याचा किस मस्त असा करून घ्यायचा आहे आणि छान असा हा किस आपल्याला 2 ते 3 पाण्याने बटाट्यामधले सर्व स्टार्च आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित चोळून अलगद हाताने आपल्याला हे बटाट्याचा किस मस्त असा 3 पाण्याने स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे.
तर व्यवस्थित असा हा बटाट्याचा किस व्यवस्थित धुतला गेला की आपल्याला तसेच ज्या पद्धतीने आपला साबुदाणा भिजत आहे त्या पद्धतीनेच आपल्याला बटाट्याचा किसही पाण्यामध्ये ठेवायचा आहे आणि त्याच पाण्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने तुरटी आपल्याला 10 वेळा व्यवस्थित अशी फिरवून घ्यायची आहे. तर तुरटी आपल्याला एक तर फिरवून घ्यायची किंवा थोडीशी बारीकसर अशी कूट आपल्याला या किसमध्ये घालून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही 3 तासामध्ये छान असा आपला साबुदाणा गरम पाण्यामध्ये भिजवलेला होता, म्हणून अतिशय असा अप्रतिम मस्त असा मऊ लुसलुशीत भिजून तयार झालेला आहे. तर साबुदाणा नेहमी अशा पद्धतीने दळून घेतला की भिजवायलाही वेळ लागत नाही किंवा तुम्ही न भिजवता साबुदाणा घेत असाल तर तुम्ही आदल्या रात्री साबुदाणा हा भिजवून घ्यायचा आहे, म्हणजे रात्रभर छान असा भिजवला जातो. तर आपण आता गॅस चालू केलेला आहे आणि छान अशी आपल्याला याची खीर तयार करून घ्यायची आहे. तर बघू शकतात गॅस चालू करताप्रमाणेच छान असा ट्रान्सपरंट खिरीचा कलर बदलायला लागलेला आहे. तर आता आपण गॅस थोडा कमी फ्लेमवरती ठेवायचा आहे आणि यामध्ये आपल्याला 100 ग्रॅम कमी तिखटाची मिरची छान अशी ग्राइंड करून घ्यायची आहे. तर जास्तीचे बारीक न करता थोडे दरदरीत त्याचे अशा पद्धतीने वाटण करायचे आहे. तर मस्त अशी हिरवी मिरची छान यामध्ये वाटण करून मिक्स करून आणि चवीनुसार यामध्ये मी सेंधवा मीठ घालून घेतलेले आहे. तर आता यामध्ये सेंधवा नमक आणि मिरचीचे वाटण व्यवस्थित आपल्याला मस्त असे पीठ घेरतो त्या पद्धतीने व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. तर ही प्रोसिजर करत असताना आपल्याला गॅस मंद आचेवरतीच ठेवायचा आहे आणि वारंवार व्यवस्थित असे मिक्स करून त्यातल्या गुठळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने व्यवस्थित केल्याने मस्त असे आपले ट्रान्सपरंट आणि छान असे व्यवस्थित पापड तयार होतात. तर व्यवस्थित याचा छान असा यामध्ये मिरची मिक्स झाल्यानंतर आपण आता किसही व्यवस्थित पाण्यातनं काढून घेतलेला आहे आणि बटाट्याचा किसही व्यवस्थित आपल्याला साबुदाण्यांमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर अतिशय व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे आणि यामध्ये पुन्हा आपल्याला पाणी घालायचे आहे. पाणी घातले की व्यवस्थित असे छान मस्त याची खीर तयार होते. तर आता तुम्ही बघू शकतात मी एक एक पातेले ज्या पद्धतीने यामध्ये पाणी घालणार आहे, पाणी आपल्याला गरमच घालायचे आहे आणि एक पातेले पाणी घातले की पुन्हा आपल्याला लगेच ते मिक्स करायचे आहे. तर आधी मी यामध्ये 5 पातेले पाणी घातले होते साबुदाणा भिजवताना. आता आपल्याला पुन्हा खीर करताना यामध्ये 2 ते 3 पातेले पाणी घालून घ्यायचे आहे.
तर एक पातेले पाणी घातले आणि पुन्हा दुसरे पातेले पाणी यामध्ये घालून घेतले. आता पुन्हा आपल्याला हे पाणीही व्यवस्थित असे मिक्स करायचे आहे. तर एकाच वेळी सर्व पाणी न घालता आपल्याला अशा पद्धतीने हळूवारपणे पाणी घालत राहायचे आहे. तर टोटल आपल्याला एक पातेले साबुदाण्यासाठी 7 पातेले पाणी लागलेले आहे. तर 5 पातेले पाणी मी भिजवण्यासाठी घेतले आणि 2 पातेले पाणी मी खीर बनवण्यासाठी घेतलेले आहे. तर आता मी इथे एक कपडा टाकून घेतला आणि त्यावरून पॉलिथिन पेपरही घालून घेतला. तर अशा पद्धतीने आपल्याला पळीच्या साहाय्याने मस्त असे छान खीर थोडी कोमट करून घ्यायची आहे किंवा जास्तीची थंडही न होऊ देता थोडी हलकी थंड झाल्यानंतर लगेच आपल्याला अशा पद्धतीने पॉलिथिन पेपरमध्ये उन्हामध्ये व्यवस्थित असे हे पापड वाळत घालून घ्यायचे आहे. तर तुम्ही हे पापड तुमच्या इथे जर ऊन येत नसेल किंवा उन्हाचे कमी प्रमाण असेल तर तुम्ही फॅन खाली हे पापड वाळत घालू शकतात. तर बघू शकतात किती छान अशी चकाकी आलेली आहे पापडांना आणि मस्त असे ट्रान्सपरंट पापड झालेले आहेत किंवा त्यावरचा बटाट्याचा किसही छान असा दिसत आहे. तर फक्त अर्धा किलो साबुदाण्यामध्ये आपले भरपूर असे पापड तयार झालेले आहेत. तर दुपारपर्यंत पापड वाळवल्यानंतर अशा पद्धतीने पापड लगेच निघतात आणि अलगदपणे आपल्याला हे पापड उलटवून घ्यायचे आहे. म्हणजे खालचा भाग खिरीचा थोडा ओला असतो तर त्यालाही थोडे ऊन लागते आणि झटपट असे पापड वाळले जातात. तर व्यवस्थित मी हे सर्व पापड छान असे उलटवून घेतले आणि 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतले. जर ऊन येत नसेल तर तुम्ही 2 दिवस फॅनखाली हे पापड वाळत घाला आणि 2 ते 3 तासासाठी थोडे उन्हामध्ये ठेवा, म्हणजे आपले छान असे चमचमीत मस्त असे चकाकणारे पापड छान असे ट्रान्सपरंट पापड वाळून तयार होतात. तर तुम्ही बघू शकता फक्त अर्धा किलो साबुदाण्यामध्ये भरपूर आपले हे पापड तयार झालेले आहेत. तर आपण आता हे पापड मस्त असे तळून बघूया. तर तेलही व्यवस्थित असे गरम झालेले आहे आणि आपले आता पापड छान असे मस्त तळून तयार होत आहेत. तर अतिशय मस्त असे आपले पांढरे शुभ्र बघू शकता तुम्ही पापड अतिशय असे दुधासारखे मस्त असे आणि मऊ लुसलुशीत साबुदाणा आणि बटाट्याचे पळी पापड झटपट असे तयार झालेले आहेत. तर हे पापड तुम्ही वयस्कर व्यक्तींसाठीही बनवू शकतात. बघू शकतात अतिशय अलगद असे हाताने मस्त असे तुटताय. तर अशा पद्धतीचे साबुदाणा बटाट्याचे पळी पापड ह्या वर्षी तुम्हीही नक्कीच बनवून बघा आणि मम्मीज फूड अँड किचनला कमेंट करा, लाईक करा, share करा. खात रहा, मस्त रहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.